Shree swami samarth. स्वागत आहे स्वामी भक्तांनो तुमचं स्वामींच्या नवीन एका प्रेरणादायी संदेशामध्ये. आताच्या धगधगीच्या जीवनात आपण सर्वच कधीतरी निराश होतो, घाबरतो आणि आपल्या क्षमतांवर शंका घेतो. पण मित्रांनो, आपल्या आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ईश्वर आपल्यासोबत आहे. ईश्वरावर ठेवलेला विश्वास, आत्मविश्वास आणि आपल्या कर्मावर श्रद्धा हेच आपल्याला खऱ्या यशाकडे घेऊन जातात. तर आजच्या संदेशामधून आपण हे विचार ऐकणार आहोत, त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत नक्कीच ऐका. त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन नक्की ऑल करा. आयुष्यात कितीही अडचणी येवो, संकट येवो, आपण खंबीरपणे उभे राहायला हवे. ईश्वर आपल्याला कधीच सोडणार नाही. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर ईश्वर आपल्या सोबत आहे. जेव्हा आपल्याला वाटतं की आपण एकटे आहोत तेव्हा ईश्वराची आठवण ठेवा, त्या शक्तीवर विश्वास ठेवा, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, कारण तोच आपल्याला दिशा दाखवतो. संकट येतात तेव्हा त्यांना सामोरे जाण्याचं धैर्य आपल्याला ईश्वर देतो. स्वामींवर विश्वास ठेवल्यावर आपल्यात आत्मविश्वास जागृत होतो. हा आत्मविश्वासच आपल्याला अडथळ्यांवर मात करण्यास मदत करतो. काही वेळा परिस्थिती अशी असते की आपल्याला सगळं संपल्यासारखं वाटतं, पण तेव्हा एकच विचार करा, स्वामी आहे, तो मला योग्य मार्ग दाखवेल. आपण कितीही प्रयत्न केले तरी यश कधी आणि कसं मिळेल हे स्वामींच्या हातात असतं. फक्त आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. कर्म करत राहायला हवे, परिणामाची चिंता न करता. आपला फोकस कर्मावर असला पाहिजे, कारण आपण केलेले कर्म आणि त्यावर ठेवलेला विश्वासच आपल्याला पुढे नेतो. म्हणूनच आपली मेहनत कधीच वाया जात नाही. स्वामी आपल्याला त्याचं फळ नक्कीच देतात. कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप करा. आयुष्यात नकारात्मक विचार येणं अगदी नैसर्गिक आहे, पण आपण त्यात अडकून न जाता त्यांना दूर करण्याचं काम करायला हवं. स्वामींवर ठेवलेला विश्वास आपल्याला नेहमी सकारात्मकतेकडे घेऊन जातो. जर आपण आपल्या मनातील नकारात्मकता काढली तर आपलं जीवन अधिक सुखकर होईल. प्रत्येक दिवस हा नवीन संधी घेऊन येतो. ती संधी साधण्यासाठी आपल्या मनात सकारात्मक ऊर्जा असायला हवी. ईश्वर आपल्याला अनेक वेळा परीक्षेत टाकतो, पण त्या परीक्षेत खंबीर राहणं हेच आपल्याचं ध्येय असायला हवं. धैर्य म्हणजे संकटांना तोंड देण्याची क्षमता. कधी कधी वेळ लागतो, पण ईश्वर योग्य वेळ येताच आपल्याला योग्य उत्तर देतो. तोपर्यंत धैर्य ठेवा आणि मेहनत करा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ टाईप करा.
आपण एकटेच सगळं करू शकत नाही. जीवनात आपण एकमेकांना मदत करायला शिकलं पाहिजे. ईश्वर सर्वत्र आहे आणि त्याचा अंश प्रत्येक व्यक्तीमध्ये आहे. जर आपण एकमेकांवर विश्वास ठेवला आणि सहकार्य केलं तर आपण जास्त प्रगती करू शकतो. व्हिडिओ आवडत असल्यास एक लाईक नक्की करा. कधी विचार करा, जर आपल्याला एखादं कठीण काम सोपं वाटू लागलं तर त्यामागे स्वामी आहेत. जेव्हा एखाद्या कठीण प्रसंगातून आपण सुटतो त्यामागे त्याचा हात असतो. स्वामी आपल्या जीवनात आपल्याला नेहमी मार्गदर्शन करतात. फक्त आपल्याला त्याचं अस्तित्व जाणून त्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. काही लोक असं म्हणतात की धर्म आणि विज्ञान या दोन वेगळ्या गोष्टी आहेत, पण खरं बघितलं तर विज्ञान हेच धर्म आहे. स्वामींवर ठेवलेला विश्वास हा विज्ञानासारखा आहे. विज्ञान आपल्याला परिणाम मिळवण्यासाठी कष्ट करण्यास शिकवतो, तर धर्म आपल्याला कर्म करण्यास शिकवतो. दोन्ही गोष्टींचा समन्वय आपल्याला पूर्णत्वाकडे घेऊन जातो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ईश्वर आपल्याला कधीच निराश करत नाही. आपण केलेली प्रार्थना, ईश्वराला समर्पित केलेलं मन आणि आपलं कर्म याचं फळ नक्की मिळतं. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, कारण तोच आपल्याला योग्य मार्ग दाखवतो. यश मिळवण्यासाठी केवळ मेहनत पुरेशी नाही, त्याचं नियोजन करणंही आवश्यक आहे. त्यासाठी ईश्वराच्या चरणी नतमस्तक व्हा आणि आपल्या प्रयत्नांमध्ये निरंतरता ठेवा. त्याचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तुमच्या प्रियजनांना हा संदेश शेअर करा. जीवनात कोणतीही अडचण आपल्या समोर उभी राहणार नाही. या व्हिडिओमधून एकच गोष्ट आपण शिकलो, ईश्वर आपल्याला कधीच सोडणार नाही. जेव्हा आपण आपलं जीवन त्याच्याकडे समर्पित करतो तेव्हा सगळ्या समस्या आपसूक सुटतात. स्वामींवर श्रद्धा, आत्मविश्वास वाढवा आणि कधीच हार मानू नका. आपण केलेल्या कष्टाचं फळ निश्चित मिळतं. फक्त धैर्याने आणि श्रद्धेने पुढे जाण्याचं काम आपण करत राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, या जीवनाच्या प्रवासात आपलं कर्म करत राहा, सकारात्मक राहा आणि स्वामींवर विश्वास ठेवा, कारण तोच आपल्याला यशाच्या शिखरावर नेईल. तुम्ही जर हा संदेश इथपर्यंत सोडला नसेल तर स्वामी तुम्हाला याचं फळ नक्कीच देतील. जीवनाच्या प्रवासात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ईश्वर नेहमी तुमच्या सोबत असतो. कधी कधी आपण एवढे व्यस्त होतो की त्याचं अस्तित्व विसरतो, पण स्वामी कधीच आपल्याला विसरत नाहीत. ते नेहमी आपल्याला योग्य मार्ग दाखवतात, आपल्या पाठीशी उभे असतात. फक्त आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवावा लागतो. आपण कधीही त्याची साथ सोडू नये. आपण अनेक वेळा ऐकतो की विश्वासाने पर्वत हलवू शकतो. हा वाक्प्रचार फक्त शब्द नाही, तर यामध्ये खूप मोठा सत्यार्थ आहे. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवर पूर्ण श्रद्धा ठेवतो तेव्हा ती गोष्ट आपल्याला अवघड वाटत नाही.
ईश्वरावर ठेवलेली श्रद्धा आपल्याला कोणत्याही संकटातून बाहेर पडण्याची शक्ती देते. विश्वास म्हणजे काय? तो म्हणजे कोणत्याही परिस्थितीत धैर्याने उभं राहणं, संकट येतात तेव्हा हार न मानणं आणि नेहमी पुढे जाण्याचा प्रयत्न करणं. विश्वास ठेवणे म्हणजे नेहमीच आपल्या यशस्वी होण्यावर विश्वास ठेवणे नाही, तर ते आपल्या प्रवासातील शिकवणींवर विश्वास ठेवणे आहे. तुला फक्त कर्म करण्याचा अधिकार आहे, फळाची अपेक्षा करू नको. या वाक्यात आपल्याला संपूर्ण जीवनाचा अर्थ सापडतो. आपण आयुष्यात फक्त आपल्या कर्मावर लक्ष दिलं पाहिजे, कारण स्वामी फक्त कर्माच्या आधारे आपल्याला योग्य फळ देतात. अनेक वेळा आपल्याला वाटतं की आपल्याला मेहनत करूनही यश मिळत नाही, पण लक्षात ठेवा की स्वामींच्या न्यायात कधीच चूक होत नाही. आपण केलेल्या परिश्रमाचं फळ आपल्याला योग्य वेळेत मिळतं. फक्त आपल्याला धीर धरायला हवा. कर्म करत राहणं हे आपल्या हाती आहे, पण त्याचं फळ स्वामींच्या हातात आहे. जर आपण प्रामाणिकपणे काम करत राहिलो तर नक्कीच आपण आपलं ध्येय गाठू शकतो. फक्त प्रयत्न करत राहा. संकट आली तरी कधी थांबू नका. ईश्वरावर विश्वास ठेवा, कारण तो आपल्याला योग्य वेळेत योग्य ठिकाणी पोहोचवतो. जीवनात अनेकदा असे प्रसंग येतात की आपण थकतो, हरतो आणि आपल्याला वाटतं की आता पुढे काहीच नाही. अशा वेळी स्वामी आपल्याला धीर देतात. धैर्य हा एक असा गुण आहे जो आपल्याला प्रत्येक परिस्थितीत उपयोगी पडतो. जेव्हा आपण एखाद्या कठीण परिस्थितीत असतो तेव्हा आपल्याला धीर धरायला शिकावं लागतं. ईश्वरावर ठेवलेला विश्वास आपल्याला हे धैर्य देतो. कधी कधी गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, पण याचा अर्थ असा नाही की त्या चुकीच्या आहेत. कदाचित स्वामी आपल्याला एखादा मोठा धडा शिकवत असतात. धीर धरायला शिका, कारण जेव्हा आपण धैर्याने परिस्थितीला सामोरे जातो तेव्हा स्वामी आपल्याला नव्या मार्गावर नेतात. नकारात्मक विचार हे जीवनात प्रगतीच्या आड येतात. जेव्हा आपण नकारात्मकतेत गुरफटतो तेव्हा आपली प्रगती थांबते. आपण विचार करतो की मी काहीच करू शकत नाही, माझं नशीब वाईट आहे, आणि या विचारांमुळे आपण अधिक संकटात सापडतो. पण लक्षात ठेवा, स्वामी कधीच आपल्या मुलांना एकटे सोडत नाहीत. ते आपल्यावर नेहमी लक्ष ठेवून असतात. नकारात्मक विचारांपासून दूर राहा, कारण ते आपल्याला फक्त खाली खेचतात. आयुष्यात सकारात्मकता खूप महत्वाची आहे. प्रत्येक गोष्टी चांगलं पहा. संकट आली तर त्यातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. यश मिळालं नाही तर निराश न होता प्रयत्न करत राहा. स्वामी आपल्याला प्रत्येक गोष्टीतून काहीतरी शिकवतात, फक्त आपण ती शिकवण घेऊन पुढे जाण्याचं काम करावं. प्रार्थना ही एक अशी शक्ती आहे जी आपल्याला ईश्वराशी जोडते. आपण कितीही संकटात असलो तरी प्रार्थना केल्याने आपल्याला समाधान मिळतं. प्रार्थना केल्याने आपल्याला स्वामींची आठवण येते आणि ते आपल्या पाठीशी आहे याची जाणीव होते. प्रत्येक संकटात, प्रत्येक यशात, प्रत्येक पराजयात आपण प्रार्थना केली पाहिजे. प्रार्थनेतच ईश्वराची कृपा आहे. आपल्याला कितीही अडचणी येवोत, प्रार्थनेच्या माध्यमातून आपण त्या सोडवू शकतो. स्वामी आपल्याला नेहमीच दिशा दाखवतात, फक्त आपण त्याला आपल्या मनातून बोलायला हवं. स्वामींवर विश्वास ठेवणं म्हणजे आपल्यावर देखील विश्वास ठेवणं, कारण स्वामी आपल्या प्रत्येकामध्ये आहेत, आपण त्याचा अंश आहोत. जर आपण स्वतःवर विश्वास ठेवला तर स्वामी आपल्याला नक्कीच यशस्वी बनवतील. अनेक वेळा आपण स्वतःच्या क्षमतांवर शंका घेतो. आपण विचार करतो की मी हे करू शकतो का? स्वतःवर विश्वास ठेवा, कारण विश्वास हीच यशाची गुरुकिल्ली आहे. आयुष्यात प्रत्येकाला कठीण प्रसंगांना सामोरे जावं लागतं. कधी आर्थिक संकट येतात, कधी नातेसंबंध तणाव येतो, कधी कामात अडथळे येतात, पण या सर्व प्रसंगांचा सामना धैर्याने आणि संयमाने केला पाहिजे. स्वामी आपल्याला या प्रसंगांमधून काहीतरी शिकवण्यासाठीच पाठवतात. कधी विचार करा, जर सगळं आपल्या समोर अगदी सोपं आणि विना संकट येत असेल तर आपल्याला कधीच वाढता येणार नाही. संकटही आपल्या आयुष्यात असतात, कारण त्यातून आपण शिकतो, सुधारतो आणि अधिक शक्तिशाली होतो. धर्म आणि विज्ञान यांचा समन्वय खूप महत्त्वाचा आहे. ईश्वरावर ठेवलेला विश्वास म्हणजेच वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलं तर एक सकारात्मक ऊर्जा. तुम्हाला हे स्वामींचे विचार दररोज ऐकायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक तर नक्कीच करा. कमेंट बॉक्समध्ये Shree swami samarth टाईप करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.